मग मग त्याला आता वज व्हायला लागलं.
बत्तीस बत्तीस पच्चीस ऐंशी तेहतीस एकावन्न चौतीस एकावन्न पस्तीस एकावन्न.
कोणाला गेलं मग?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे फार्मासिटी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी लाल कांदा आणि उन्हाळा कांदा मित्रांनो दोन्ही पण आता चालू झाले. उन्हाळ्याचे नग मित्रांनो आज कमी, म्हणजे आवक कमी, आज उन्हाळ्याची आवक कमी आहे. इकडं एक लाईन ट्रॅक्टरचे सेपरेट लाल कांद्याचे लागले आज. तर बघूया क्वालिटीचे सर्व बाजार तुम्हाला बघायला मित्रांनो. आणि जे लाल कांद्याचे बाजार मित्रांनो क्वालिटीनुसार ते बाजारभाव आपल्याला बघायला मिळू राहिले. हलका क्वालिटीचा माल हलक्याच भावात जाऊ राहिला आणि सुपर क्वालिटी माल तर सुपरच भावात जाऊ राहिला. अशी परिस्थिती आहे आता. जे कांदे मित्रांनो खादी टाईप कांदे ते सर सर्वात कमी जाऊ राहिले आणि सुपर क्वालिटी कांदा म्हणजे जो कांदा आहे पूर्णपणे वाळलेला आणि क्वालिटी चांगली, पत्ती चांगली, त्या कांद्याला चांगला बाजार भाव भेटतोय मित्रांनो. काल पण आपण बघितलं तर अडतीसशे एक रुपयाचा बाजारभाव लाल कांद्याचा निघाला होता आणि सरासरी कांदा बाजारभाव दोन हजार रुपयेपर्यंत होता. त्यानंतर उन्हाळ कांद्याचा आजची आवक कमी आहे, तर बाजारभावात काय बदल आहे, काय क्वालिटीचे बाजारभावात चालले ते आपण बघायला मिळणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटी आणि जो बाजारभाव आहे तो बघायला मिळणार आहे सरासरीचा. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव, वेळ न घालवता आपण बाजारभाव जाणून घेऊ. धन्यवाद.
राहू दे ना तिला द्यायला. चांगले चांगले घेऊ, आपल्याला घरी न्यायची.
रुपया पच्चीस एकावन्न ऐंशी पंचवीस एक तीन माफ करा चोवीस पंचवीस
तुम्ही मग मग त्याला आता वज व्हायला लागलं.
ऐंशी बत्तीस बत्तीस पच्चीस ऐंशी तेहतीस एकावन्न चौतीस एकावन्न पस्तीस एकावन्न छत्तीस एकावन्न सदतीस.
कोणाला गेलं मग?
हा किती गेला? हा बत्तीसशे काय गेला ना? नाही, पंचवीसशे एक रुपये. ठीक आहे, पंचवीसशे एक रुपये लाल कांदा आहे मित्रांनो, पंचवीसशे एक रुपये झाला. टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड, पंचवीसशे एक. धरा. कुठले दादा? आसरखेड.
बियाण्याला घ्या.
हो, सदोतीसशे सदोतीसशे.
सदोतीसशे रुपये. आसर कुठले दादा? आसर खेडेच का? बर, सदोतीसशे रुपये, तीन हजार सातशे. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, लाल कांदाची क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची एक साईज मध्ये. किती गेला माऊली? दाखवा. एक्केचाळीस ऐंशी, एक्केचाळीसशे ऐंशी रुपये, चार हजार एकशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कुठले माऊली? आसरखेड. एक्केचाळीस ऐंशी गेला. हा किती गेला माऊली? त्रेचाळीसशे रुपये, चार हजार तीनशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, आसरखेडाचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा त्रेचाळीसशे रुपये. आसरखेडे ना? बियाणं कोणतं आहे माऊली आपले? साधा घरगुती बियाणे. ओके, धन्यवाद. बावीसशे. बरं, बावीसशेचा कांदा मित्रांनो, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर थोडा अप डाऊन आहे कांद्यामध्ये. बावीसशे रुपये झाला. हा सर खेडेच का? ओके. काय गेला दादा? एकोणचाळीस एक्कावन्न, तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये. कुठले? आसरखेडे. बर, आसरखेड्याचे कांदा आहे, तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं दादा आपलं? चायना. ठीक. माऊली किती गेला? चार हजार पंचवीस रुपये, चार हजार पंचवीस झाला मित्रांनो. आसरखेडे का? मत्तेवाडी. बर, चार हजार पंचवीस. ट्रॅक्टर मधलंच मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं माऊली आपले? घरगुती. काय परिस्थिती कांद्यांची सध्या वावरात?
वाईट वाईट.
चांगले निघतील अजून तरी एवढे नाही. बरं, ठीक. हा किती गेला? हा दोन हजार रुपये. गोल्टा साईज मध्ये येईल मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. दोन हजार रुपये झाला. मतेवाडी का? ओके. किती गेला माऊली आपला? बावीसशे. मतेवाडीच का? हा बावीसशे रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. आसरखेडे. किती गेला दादा? बेचाळीसशे एक्कावन्न रुपये, साडे बेचाळीस रुपये, बेचाळीस एक्कावन्न. कुठली? आसरखेडे. किती गेला माऊली?
परफेक्ट अच्छाच नव्हता कांदा.
काय भाव गेला? बेचाळीस बावन्न. बरं, सेम आहे. ठीक आहे, साडे बेचाळीस रुपये, बेचाळीसशे रुप बेचाळीसशे बावन्न रुपये, चार हजार दोनशे बावन्न. आसरखेड्याचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. आसरखेड्याच ना दादा? किती गेला? तीन हजार रुपये. बरं, हा तीन हजार रुपये झाला. कांदा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, थोडा गोल्टा मिक्स येईल. तीन हजार. आसरखेडेच का? बरं, आसरखेडे तीन हजार. बेचाळीसशे रुपये. हा पण बेचाळीसशे रुपये, चार हजार दोनशे. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मधलाच आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. बेचाळीस. आसरखेडे. हो, farm asset दाखवा.
सायलो आहे.
सायलो आहे.
farm asset गेला एक्केचाळीस एक्कावन्न रुपये, साडे एक्केचाळीस रुपये. ठीक आहे. नमस्कार माऊली, आसरखेडे ना?
नमस्कार. हा सर, खेडी.
बियाणं कोणतं आहे आपलं?
हे घरगुतीच आहे आमचं.
घरगुती बियाणं आहे. काय परिस्थिती कांद्यांची सध्या?
खूप वाईट परिस्थिती.
किती बिघ्यामधून विरळून आणले आता?
दोन एकरामधले कांदे, दोन एकरामध्ये खूप वाईट परिस्थिती पावसाने.
हा ना, पावसाने भरपूर प्रमाणात नुकसान केले. काय वाटतं इथून पुढच्या आवक परिस्थिती कशी काय राहील कांद्यांची?
ते नाही सांगू शकत म्हणजे जामच आहे आमच्याकडे.
म्हणजे तुमच्याकडे कसं काय भाऊ कांदा परिस्थिती? ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
एक्केचाळीस एक्केचाळीस.
किती गेला माऊली हा? तीन हजार. तांगडी तीन हजार रुपये. तांगडीच ना?
त्यांची घ्यावं, त्यांची घ्या जास्त.
बरं बरं ठीक. काय परिस्थिती कांद्याची सध्या तुमच्याकडे?
चांगले अजून खराब आहे.
खराब किती टक्के झालं याच्यामध्ये?
त्याचे पन्नास टक्के खराब.
पन्नास टक्के खराब आणि पन्नास टक्के चांगलं आहे. बरं, काय वाटतं इथून पुढं काय वाटतं कांद्याची परिस्थिती?
कांदे यंदा कमीच राहतील.
अपडाऊनच आहे आवक. बरं ठीक आहे, धन्यवाद.
अडतीसशे रुपये.
अडतीसशे एक रुपये. कुठले काका कांदे? आज सरखेडाचाच कांदा आहे मित्रांनो, तीन हजार आठशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, पूर्णपणे ड्राय. किती दिवस झाले तरी कांदा काढून?
जवळजवळ पंधरा दिवस.
पंधरा दिवस. चांगला वाढलाय बाबा बऱ्यापैकी. ठीक. हा तेराशे मित्रांनो, गोल्टा साईज आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल. क्वालिटी बघू शकता, गोल्टा गोल्टे थोडे मिक्स आहे. तेराशे रुपये देणेवाडी. अठराशे पंचवीस रुपये झाला मित्रांनो, सव्वा अठरा रुपये, एक हजार आठशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे लालचा. कुठले दादा कांदे? निजामपूर. ठीक आहे, अठराशे पंचवीस रुपये. पंचवीसशे बावन्न रुपये, साडे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे चाळीस पंचेचाळीस. पंचवीसशे बावन्न रुपये, सुपर क्वालिटी लाल.
जैताने.
तालुका
काकरी, जिल्हा धुळे.
पंचवीस बावन्न, पंचवीसशे बावन्न रुपये.
नाशिक हायवेला.
दरा सहाशे रुपये गुलटी मित्रांनो, बारीक मध्ये एकदम गुलटी लालचीचे सहाशे. कुठले दादा? शेलूचे. चौदाशे रुपये मित्रांनो. याच्यामध्ये या टाईप मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, लालचा कांदा आहे. चौदाशे रुपये झाला हा. रिजेक्शन थोडं मिक्स आहे कांद्यामध्ये. चौदाशे. कुठले दादा?
महेश.
ओके. एकोणावीसशे एक्कावन्न रुपये गोल्टा साईज मध्ये येईल मित्रांनो, एकोणावीसशे एक्कावन्न रुपये, साडे एकोणावीस रुपये गोल्टा साईज. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. कुठले दादा? शेलूचे. बरं, काय परिस्थिती आहे कांद्याची आता? कांद्याची काय परिस्थिती आहे?
लय खराब झालं हो.
किती टक्के खराब निघतो तरी याच्यामध्ये?
जेवढा जेवढा आता आणला ना तेवढाच खराब निघाला.
हा ना, निम्म्याला निम्मा खराब आहे भाऊ. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. साडे तेराशे रुपये सुपर क्वालिटी एक साईज मध्ये गोल्टी वाळलेली आहे पूर्ण. कुठली दादा गोल्टी? कान मंडळे. बरं, कान मंडळाची गोल्टी साडे तेराशे रुपये लालचे. ओके.
कांदा तुमचाच आहे का? काय गेला कांदा?
कांदा चौदाशे.
बर, गोलटी भारी पडली बा कांद्याला.
हा, गोल्टीन कांदा काय एकच भाव झाला.
बर, हा थोडा चौदाशे रुपये. मग गोल्टा आहे हा थोडासा सेमच येईल. बर, सोळाशे रुपये. बर, गोल्टा साईज मध्येच मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. लाल कांद्याचा गोल्टा. कुठले?
पुरी.
शेलूपुरी. बर, ठीक. सोळाशे. बाराशे एक्कावन्न रुपये. कलर थोडा हाफमध्ये, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे?
हनुमान पाडा देवळा.
देवळा. बर, किती गेला माऊल्या?
तेराशे.
तेरा पंचवीस. बर, गोल्टा साईज मध्येच मित्रांनो, मीडियम साईज क्वालिटी बघू शकता. तेराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा. गाव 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 नाही. सोळाशे तीस रुपये, एक हजार सहाशे तीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, लालचाच आहे, क्वालिटी चांगली. कुठले दादा कांदे?
कालटेक.
कालटेक, तालुका?
साक्री.
बर, ठीक. कालटेक सोळाशे तीस रुपये. काय परिस्थिती कांद्यांची सध्या तिकडे?
कांद्यांची अजून नाजूक परिस्थिती चालू आहे.
नाजूक आहे. कुठला कांदा? मोडीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, ड्राय माल एक साईज मध्ये, पन्नास प्लस साईज येईल मोडी. माऊली किती गेला हो आपला?
नऊशे पंचवीस.
नऊशे नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस.
रुई धारणगाव का? बरं, नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे. ओके, चालेल, चला. काय भाव गेले हो काका? एक हजार. कुठला आहे कांदा? रुईचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार रुपये. साईज चांगली, क्वालिटी चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. ठीक. आठशे पस्तीस रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, आठशे पस्तीस रुपये. काय भाव गेले हो काका?
काय पावती सापडा ना, पावती सापडा ना म्हणी.
किती गेले काका हे? नाही का? बरं बरं, ठीक. हा किती गेला?
ठीक आहे. नऊशे एकावन्न.
साडे नऊशे रुपये. कुठले दादा कांदे?
देवगाव.
देवगाव मुखेड.
हो.
बियाणं कोणतं वापरेल होतं याला?
अंबर प्रथम.
काय परिस्थिती कांद्याची, काय वाटतं कांदा?
परिस्थिती म्हणजे एक कांदे अठराशे विकेले, आता ते नऊशे पा एकावन्न.
निम्मे निम्मे येऊन टेकले डायरेक्ट.
हो, डायरेक्ट निम्मेवाले. कांदा किती भारी पाहिलं.
हा ना, अवघड परिस्थिती.
माल आहे सगळा.
ओके, चालेल, चला. कुठले दादा? सारोळे. नऊशे चौदा रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, तरी नऊशे चौदा रुपये गेला ॲव्हरेज क्वालिटी. सारोळे इथले येच ना सारोळे?
नाही, थोडी चालू.
थर्ड. बरं, ठीक. काय भाव गेले काका?
तेराशे.
तेरा ऐंशी.
तेराशे ऐंशी. कुठले कांदे?
थोडी सारवळ.
बर, तेराशे ऐंशी रुपये, एक हजार तीनशे ऐंशी. क्वालिटी डबल डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. कोणतं बियाणं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा.
घरगुती.
घरगुती तयार केलं. एक हजार एक्कावन्न रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, एक हजार एक्कावन्न. कुठले?
खडी सरळ.
थर्टी सारोळे. एक हजार एक्कावन्न रुपये. कुठले काका कांदे? नांदूर मध्यमेश्वर. एक हजार एक्कावन्न रुपये. बाराशे पंचावन्न रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. कुठले दादा? मांगी तुंगीचा कांदा आहे, बारा पंचावन्न रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं?
राधिका.
राधिकाचं बियाणं आहे. बरं, दोनशे सत्तर रुपये खाद आहे मित्रांनो, दोनशे सत्तर रुपये. एक हजार. कुठले कांदे?
बरं बरं, ठीक आहे. ओझरचे हे किती गेले?
आठशे रुपये.
आठशे रुपये. ठीक आहे, आठशे एकवीस रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
लखमापूर.
लखमा. काय भाव गेले आज?
आठशे तीस.
आठशे एकतीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, आठशे एकतीस रुपये. काय परिस्थिती वाटते कांदा आता?
मार्केट नाही वाढत आता.
आता शेवटच झाला कांदा, लाल कांदा. बरं, ठीक आहे. आठशे एक्कावन्न रुपये, साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे हा, साडेआठशे. कुठले? रानूर. क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस. कुठले काका? काय गेला? तेरा बावन्न आहे ना? ठीक आहे, तेराशे बावन्न रुपये. नांदूर मध्यमेश्वर. बियाणं कोणतं होतं आपले? येलोरा.
येलो येलो.
बोलले नाही, नऊशे चाळीस.
नऊशे पंचवीस रुपये मीडियम साईज मध्ये. कुठले दादा कांदे? कालवी, तालुका नाशिक. बर, पंधराशे साठ रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, थडी सारोळे. क्वालिटी बघू शकता.
नाही, खानगाव थडी.
खानगाव, बरं बरं, खानगाव थडीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे, पंधराशे साठ.
पंधराशे साठ.
बरं, एक हजार पंधरा रुपये. खानगाव थडीच का?
हो, खानगाव थडी. पद रुपये.
चौदा नव्वद, पंधराला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. खानगाव थडी ना? बियाणं कोणतं आहे आपल्या इथं? येलोराचं बियाणं आहे. ठीक. मित्रांनो, लाल कांद्याच्या आज सेपरेट लाईन लागल्या होत्या, पिकअप आणि ट्रॅक्टर. ट्रॅक्टरमधील कांदा जो आहे सुपर क्वालिटी लाल कांद्याला त्रेचाळीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट भाव भेटलाय. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो दोन हजारपासून तर तीन हजार रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळाले. सो जे हलके माल आहे मित्रांनो, एकदम हलके, त्याच्यामध्ये पत्ती जाम आहे, तेच कांदे मित्रांनो हलक्या भावात जाऊ राहिले. बाकी सुपर क्वालिटीला चांगले ड्राय माल आहे, ते माल सुपर क्वालिटी जाऊ राहिले मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच त्याच बाजारभाव आहे. उन्हाळा कांदा बाजारभाव मित्रांनो चालू आहे नऊशे ते हजार अकराशे रुपयेपर्यंत सरासरीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.